Good morning everyone. चला, कालपासनं खरं म्हणजे पाऊस झिमझिम का होईना पण आहे. पहाटेपासून सुरुवात झाली ही पावसाला. आपल्या सोयाबीनला, सोयाबीनसाठी चांगलंच आहे, उपकार ठरेल हा पाऊस. आणि काल जेवढे उगलेले होते तेवढे सगळे हे जवळजवळ पडलेले आहे फुलं. पारिजातकाचा सडा सगळीकडं खाली आहे. आता इथं काही माझं काम राहणार नाही, कारण आता पावसात तर काय मी काम करणार नाही. तर ते सगळं इथं पडवी खाली तिथंच भांडे धुणं आता इथंच होईन. आता हे चांगलं घासून वगैरे घेते. पाऊस थांबला तर मग तिथं करण असं आहे. पण आता फुलं पण पडले की झाडता बी येत नाही आता पावसामध्ये. तर चला, सकाळचं तर काय आता दिवसभर घरातच कोंडायचं, कोंडून बसायचं असं आहे. तुमच्याकडं पाऊस आहे का? आषाढ, काल आषाढ एकादशी होती, आज त्याचा आज दुसरा दिवस आहे. मगापेक्षा पावसाचा जोर वाढलेला आहे. आणि मी इकडं भांडे वगैरे घासायला आणले, पण काय करावा, ते ज्या बादल्या वगैरे म्हणजे पाणी काढायला बादल्या वगैरे ज्या आहे सर्व इथं ठेवून दिलेले आहे. आणि पावसाचा जोर वाढला, म्हटलं आता चला भांडे घ्यावं घासून, ही घे बादली वगैरे घ्यायला गेली आणि तेवढ्यातच सगळं ठेवून दिलं इथं, <laughs> कारण मग इथं आहे ना जास्त सुरुवात होती. चला आता एक इथं आणि एक इथं ठेवली, कारण अभिषेक होईल देवाला. इथून इथं इथं पण गळत आहे. पत्र्याचं काम केलं पण काय उपयोग झाला नाही, ते गळतं, ते गळायला गळायचं ते गळतच, बाहेर ओलं घरात ओलं, वातावरण घरातसुद्धा असं थंडी थंडी वाजते. आता थोड्या वेळाने ती जे जेवढे आता काय करणार आहे, असं जर पाऊस असला तर स्वेटर काढावं लागणार आहे, असं स्कार्फ पण काढावं लागणार आहे. चला आता एकदा चहा झाला आहे, पुन्हा चहा घेते आणि भांडे वगैरे घासते, पाणी ठेवते, सर्व करते आणि घरातच बसणार आहे. थंडी पण वाजू राहिली आहे मला. खऱ्या अर्थाने पावसाला सुरुवात झाली असं म्हणायला काही हरकत नाही. आणि पाऊस जेव्हा जेव्हा कधी असतो ना तेव्हा मी पडवीतच भांडे आणि धुणं करत असते. आणि भांडे करता करता आणि हे पाहता पाहता मला दिसले फुलं आणि मी गुलछडीचे फुलं इतके फुललेली आहेत ना, हे बघा किती छान फुललेली आहेत. पण काय होतं, जर पाऊस चालू जर असला ना मग फुलांचा वास पण निघून जातो बरं का. म्हणजे मी सांग म्हणजे असा अनुभव आलेला आहे मला, म्हणून मी सांगते. आता एवढा वास राहत नाही जो इतर वेळेस असतो तितका.
तर आता लिलीचे पण फुलं उमलतील, कारण आता कालपासून पाऊस पडतोय म्हटल्यानंतर. चला, फोन भिजतोय माझा.
आदल्या दिवसापासून सारखा पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे काय होतं कधी कधी का म्हणजे खांब आहे त्या खांबाच्या तारांना कार्बन चढतो आणि जोरदार आवाज आला.
इथं सारखा खांबावर आहे ना जाळ होऊ राहिलेला आहे आणि तो मोठ्या भावाची वी मोठ्या भावाची ती शेत आहे ना तिथं विहीर, आणि इतका जोरात जाळ झाला, घरातली लाईट पण गेली. बहुतेक ते इकडे जे मोठं तारेचं आहे ना त्याला काही प्रॉब्लेम झाला, आता गेली लाईट.
पावसाला सुरुवात झाली का हा प्रॉब्लेम नेहमी येतो आणि येतोच. आणि लाईटीचं विचारूच नका, मग लाईट किती असं पावसामध्ये तर चढताच येत नाही खांबावर आणि मग किती दिवस जातील किती दिवस नाही. तर आता हे आता म्हणजे भांडे झालेले आहे आणि आता यानंतर मी इथंच मला धुणं धुवायचं आहे. मग मी आता काय करते, ती जेवढी धुणं धुवायची जागा आहे ना ती फरशी चांगली अशी ब्रशनी घासून पुसून घेते. आणि त्यानंतर आता पाऊस थांबलेला होता म्हणून मग मी काय केलं, हे पारिजातकाची जेवढे फुलं पडलेली होती म्हटलं आता ही फुलं गोळा करावा आणि तिकडे नेऊन ठेवा, नाही तर मग असं काय होतं ते पावसामध्ये सगळा राहाडा होऊन जातो आणि त्याच्यामुळं मग मी हे सर्व.
चला, मी म्हटलं ना लाईट गेली आहे, आता लाईट कधी येईल देव जाणे. आणि इकडं मी देवपूजा केलेली आहे आणि जेवढे फुलं आली होती तेवढे फुलं वाहिलेली आहे. अगदी समान समान पद्धतीने मी दोन्ही देवांना फुलं दिलेली आहे आणि एक पणतीलासुद्धा वाहिलेलं आहे. तर आता चला, दिवसाची सुरुवात तुमचीही चांगली हो. नमस्कार मैत्रिणींनो, चला सर्व आवरलेलं आहे आणि आता लाईट नाही आहे तर आता उपवास पण सोडायचा आहे. तसं उपवास म्हणजे मी काही निरंकार धरला नव्हता, एकादशी दुप्पट खाशी असं झालं होतं, तर भरपूर होतं. अक्काने त्याच्यानंतर मला केळी पण आणून दिल्या होत्या आणि उकडलेली रताळी पण आणून दिली होती. आणि मग काय, ते इतकं जड जड झालं होतं ना, म्हणजे खाल्लं पापड, साबुदाणे, साबुदाण्याची खिचडी आणि रताळी दुधामध्ये मस्त साखर टाकून छानपैकी, तशीच आवड आहे मला, तर तसं खाल्लं. आणि इतकं जड जड झालं ना, मी अक्षरशः झोपून गेली होती दुपारी. आणि त्यानंतर रात्रीसुद्धा मग ती बरीचशी खिचडी राहिली होती, मी म्हटलं आता कुठं फेकून द्यावा म्हणून ती खाल्ली. आणि मग काय, मग आता ते तर झालं संपलं, म्हणजे एकादशी दुप्पट खाशीच झालं ते. आणि पापड पण होते रात्री पण. तर आता म्हटलं लाईट नाही आहे, आता वाटण घाटण काय होणार नाही, आता सिंपल आता उपवास, आता उपवास सोडायचा म्हटल्यानंतर आता वरण भात लावणार आहे. आणि त्या दिवशी बहीण आली होती तर अक्कानी श्रीखंड आणलं होतं आणि मला पण एक डबा दिला होता. तर आता आखाड ज्यावेळेस तळायचं होतं ना त्यावेळेसच मी ठरवलं होतं की श्रीखंडपुरी करू आणि आपला आखाड पण तळून होईल, कारण पुऱ्या पण तळल्या जातील आणि भजी पण तळले जातील.
तर आता मी ठरवलं आहे की आता वरण भात आणि श्रीखंड पुरी किंवा साधी पोळी करू, कारण आता दोन तीन दिवस सारखं तळणं चालू आहे. बघू आता काय करायचं ते ठरवते आता मी, पोळी करायची का पुऱ्या करायच्या. तर मग मी काय केलं, ही डाळ आहे ना कुकरला माझ्या आहे ना काय होतं की लवकर शिजत नाही, खूप वेळ शिट्ट्या घ्याव्या लागतात. त्याच्यामुळं मी काय केलं, जवळजवळ एक तास अगोदर ही तूर डाळ मी पाण्यात भिजत घालून ठेवलेली आहे. म्हणजे आधी धुतली, निव आधी काय केलं, निवडली, धुतली आणि त्यानंतर मी ही पाण्यामध्ये ठेवलेली आहे. आता ती निम्मी अर्धी तर चांगलीच अशी भिजली असेल, म्हणजे अशी फुगली पण असेल पाण्याने. आणि आता काय दोन तीन शिट्ट्यामध्ये हा कुकर होऊन जाईल. म्हणजे कधी पण असं जर तुमच्यावर कुकरमध्ये जर असं होत असेल तीन शिट्ट्यामध्ये होत नाही आहे, तर मग अशा वेळेस डाळ कोणती असो, हरभरा डाळ असो किंवा तूर डाळ असो, तर एक तास अगोदर छानपैकी अशी भिजत घालायची. आणि मग काय शिट्ट्यामध्ये मग आणखीन आपण जास्तीची शिट्टी घेतोच ना, म्हणजे तीन चार शिट्ट्या तर घेतोच. तर मग चौथी शिट्टी न घेता ती अशी दाबून ठेवायची, मग छानपैकी शिजलं जातं. चला आता मी घेते वरण भात आणि बघू आता काय ठरवते, पुऱ्या किंवा चपाती.
आधी मी अगदी थोडेसे तांदूळ घेतले होते आणि नंतर लक्षात आलं अरे नाही लाईट नाही आहे, मग आणखीन जास्तीचे करावं, कारण रात्रीची लाईट नसल्यावर मग सगळा गोंधळ होतो, म्हणून मग आणखीन थोडे तांदूळ मी त्यात टाकले.
आता तो जो खांब दिसतोय त्या खांबावरच आत्ता इतक्यात झटका मारला आणि म्हणजे पुन्हा लाईट आली होती, पुन्हा गेला. आता आहे ना हे सतत धार आहे, त्याच्यामुळे आता मला नाही वाटत की खांबावर कोणी चढणार आहे. आणि काही झालं असेल, कोजळी विजळी काही आली असेल किंवा आणखीन खूप म्हणजे काय म्हणतात भार पडलेला असेल अधिकाधिक त्याच्या गोष्टीचा, त्याच्यामुळे ती गेली असेल. आता प्रश्न पडला आहे की आपला व्हिडिओ अपलोड होईल की नाही, कारण एडिट करायचा आणि अपलोड करायचा तेवढी बॅटरी तर नाही राहणार, शिल्लकच नाही राहणार. त्याच्यामुळं हा व्हिडिओ एक दिवस गॅपच होणार आहे. आणि म्हणजे उद्याचंच. तर आता काय असो, म्हणूनच मग मी जास्त तांदूळ टाकले, कारण मला बॅटरी जी आहेत ना ते बॅटरीसुद्धा इतकी वीक आहे ना, ती आता रात्रभर मी चार्जिंगला लावली होती म्हणजे टॉर्च, पण तरी पण ती अंधुक झाली लगेच. तर मग संध्याकाळी आमच्या घरा माझ्या घरामध्ये आता पंत्या पंत्याच राहणार आहे. <laughs> चला आता पाऊस चालूच आहे, पाऊस हे महत्त्वाचा आहे पडणं, पण लाईटीचं असं नव्हतं ना <laughs> प्रॉब्लेम व्हायला पाहिजे.
आता हे जे पाणी जे पडतंय ना, जर पा आता पाणी म्हणजे मग मोटर चालू आहे का नाही काय माहिती, मोटरीचा आणि ही लाईट सेमच आहे वाटतं. आणि मोटरसुद्धा चालू करतील का नाही काका काय माहिती, एवढं पावसात नाही जाणार. तर आता काय करते, हे जे पाणी आहे ना ते वरून आता पत्रे खूप वेळा धुवून गेलेले आहेत. बघते आता हे पाणी प्यायचं भरण, नाहीतर आहे तसा हंडा, नाही तर अक्काच्या घरून घेऊन येईल. पण असं आहे की लाईट नसल्यामुळे मग अक्काचं सुद्धा पाणी काय होतं, प्युरिफायर जे आहे तर ते वरून यायला सुद्धा म्हणजे टाकीतून यायला सुद्धा लाईट हवी. असा पावसाळ्यात प्रॉब्लेम आणि अशी पावसाळ्यात माझी कामं चालू आहे. चला मग शेवटी फायनली मी पुऱ्यावरच आले आणि अक्काला म्हटलं की तुला पुऱ्या वगैरे म्हणजे एक ताट बनवून देते म्हटलं. तर डब्बा हा एवढाच होता, तर याच्यातून म्हटलं होईन म्हटलं एक ताट वगैरे. नको म्हणे मी हे करते म्हणे, काय खीर बनवते. मग केलं कॅन्सल. चला आज मी ॲप्रॉन घातलेलं आहे. तसं मी हे नवीन ड्रेस घालायचे किंवा साडी जर घालणार असं ना तर ते साड्यांवर मला साड्या का घालत नाही, साड्या तर भरपूर आहे माझ्याकडं, पण काय मला त्या काळातले ब्लाऊज आहे ते आता येत नाही आहे आणि त्याच्यासाठी मग ते ब्लाऊज पण घ्यावं लागतील, शिवावं लागतील आणि आता मॅचिंग तर काही सापडायचे नाही. मग आता काय करणार आहे, असेच घेणार आहे ब्लाऊज आणि शिवून आणणार आणि मग त्या ॲप्रॉन तर लागेलच. साड्या तर मी काही खराब करू नाही वाटत असं, कारण त्या तर काही दिवसभर म्हणजे काय घालायच्यात आपले दिवसभर घालणार आहे. तर दम कुठं निघतो ॲप्रॉन घालायला, म्हटलं घालावा, निदान अक्काचं मन झालं तर <laughs> ती घालन म्हणजे असं म्हणेल की दे म्हणून. त्यानंतर बटाट्याची भाजी पण करायची आहे. मी म्हटलं होतं जाऊ दे आता बटाट्याची भाजी नाही करत, पण आता करू राहिलेली आहे. पुऱ्या किती मस्त टमटम फुगलेले आहे बघा. तसं तर मी ताट देते मी अक्काला एक, काका खात काकांनी खाल्लं तर खातील. तसं अक्का तर काय खात नाही भाज्या भाज्या, तिला तिच्याच भाज्या आवडतात, काका खातात. आणि मग त्यांच्यासाठी मी नेऊन देत असते म्हणायला ते अक्का काका नाही, पण काकाच खातात ते.
आणि असं आहे कशी हो पण नाव नाही ठेवणार, पण माझी भाज्या तर चांगल्याच होत्या असं नाही <laughs> खराब होत्या. आणि उपवास सोडायचा म्हटलं ना, आता उपवास सोडायला एवढं सगळं केलेलं आहे, पण काय उपवास माझा आत्ता सुटला. वरणाची टेस्ट केली आणि त्यामध्ये सुटून गेला, लक्षात नाही राहिलं. त्याच्यामुळंच आहे ना असे कोणते उपवास करायचे म्हटलं का लई हे प्रॉब्लेम. नंतर लक्षात आलं अरे आपला उपवास मोडला, तर आज सुटणारच तर आहे. चला आता मी घेते बटाट्याची चटणी करून आणि गरम गरम खाणार आहे, कारण पावसामध्ये वरण भात जो गरम गरम खाण्याची मजा असते ना तो काही वेगळीच असते. इतर वेळेस उन्हाळ्यात एवढंसं खाऊ नाही वाटत असं गरम गरम ते, पण पावसाळ्यामध्ये मस्त वाटतं. आणि लहानपणापासून मला ते असं आवडतं, गरम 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 वरण भात.
चला आता मस्तपैकी ताट सजवून घेते आणि असं म्हणजे पंचपक्वानाचं ताट. आता उपवास उपवास तरी होता का, आदल्या दिवशी तर भरपूर खाल्लेलं होतं, पण तरी पण आता होतं श्रीखंड म्हणून आता केलं आहे. आणि
चला आता दहा वाजलेली आहे आणि मी जेवायला घेते. चला या तुम्ही पण. मी आवरलं होतं कारण अक्काचं पार्सल आलेलं आहे. आणि मग काका म्हटले की नको येऊ म्हणे तू, आता मी जातो म्हणे. काकाने रेनकोट वगैरे घातला आणि गेले. मी आले होते आवरून सावरून, कारण इथपर्यंत ते काही येईना असं झालं. आणि पार्सल काय आपलं वॉशिंग मशीनच्या खाली जे बोलवलेले काय म्हणता स्टँड बोलवलेले, तो स्टँड आणायचा आहे. आता काका घेऊन येते. नाही नाही तोच होता. चला काका आले. पावसा एवढ्या पावसामध्ये आणलं काकांनी, आता घेऊन येतील. हा मला काय आता काम सांगितलंय त्यांना, ते घरपोच असलं तर काही नाही, पण तो आणायचा पण त्रास असतो ना. <laughs> आणि त्यांना माहिती नव्हतं आम्ही ते ऑर्डर केलेलं आहे. पूजा करत होते काका. चला आता आपल्याला उघडायचं आहे. चाकू बिकू आण नाही उघडायला, चांगलं असलं तर, नाही तर मग आपल्याला परत करायला लागत असं. तर कापायला आण ना काही चाकू बिकू. ट्रक खोलूया आता. अक्का का अक्का आहे ना अनबॉक्सिंग अनबॉक्सिंग करत आहे. व्यवस्थित बरं का, हळू घे, हळू हळू. अरे देवा, थांबाई तू व्यवस्थित कर, मीच काढते थांब. आहेत ना असं असं कापायचं, दिसलं का?
तर हे आपण मागवलेलं आहे. कशाखाली? वॉशिंग मशीनखाली. व्हायब्रेट होत नाही, म्हणजे व्हायब्रेट झाल्यावर इकडं तिकडं पडत नाही. तर हे पहा अशा पद्धतीचं आहे. हे असं ठेवायचं, असं चार बाजूनी चार, आणि मग काय होतं याच्या खाली अशी जागा मोकळी राहते अशी. तर आता ते ठेवायला आहे ना, काय वॉशिंग मशीन काय उचलायला आहे ना आमच्या तिघांना जमणार नाही आहे, कारण खूप जड येते. आणि ते जर आता बघू एक दोन जणं बघू आणि मग ते हे ठेवून देऊ. तर चला आता कसं वाटलं प्रोडक्ट? तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुमच्याकडं वॉशिंग मशीन असेल तर तुम्हाला हे हवं असेल तर तुम्ही मला लिंक विचारू शकता, मी तुम्हाला ती लिंक देईल. आणि हे याच्यामध्ये कसं असं जरा स्प्रिंग टाईप असतं, ते छान आलेलं आहे प्रोडक्ट, व्यवस्थित आलेलं आहे, म्हणूनच आम्ही जरा व्हिडिओ करून अनबॉक्सिंग केलं. तर मिशोवरून आलेली आहे ही वस्तू.
बघू ते ओळख.
बोळके त्यांना बघायचं, बोळके बघू दे. स्टँड आहे स्टँड, म्हणजे मग ते खाली मोकळी जागा राहते ना. काका म्हणत होते कशाला घेतलं, का घेतलं, त्यांचं म्हणजे घ्यायच्या अगोदरच. पावसाचा जोर वाढलेला आहे आज. काल आषाढ एकादशी होती, आषाढ एकादशीच्या दुसऱ्या दिवसापासून पावसाचा जोर वाढलेला आहे. तो संध्याकाळी आत्ता.